आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण माजी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांचा उल्हासनगर डी सी पी कार्यालयावर फरार आरोपी पकडण्यासाठी मोर्चा भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबाराला आज एक वर्ष झालं तरी पण आरोपी वैभव गायकवाड फरार का भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिल्लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर हा गोळीबार करण्यात आला होता या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं मात्र अजूनही यातील आरोपी गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला अटक करण्यात आलेली नाही त्या विरोधातच महेश गायकवाड यांनी डी सी पी कार्यालयावर मूक मोर्चा काढला एक वर्ष होऊन पोलिसांना फरार आरोपी वैभव सापडत कसा नाही शिवाय त्याला अजूनही फरार म्हणून घोषित केलं जात नाही पोलीस राजकीय राजकीय दबावाखाली आहेत अजूनही गोळीबाराचा आरोपी वैभव गायकवाड याचे भाजपकडे असलेलं पद काढून घेतलेलं नाही अटक असलेला, असलेला माझे आमदार गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते त्यामुळे मला न्याय मिळाला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात मोर्चा घेऊन जाणार असल्याचं महेश गायकवाड यांनी सांगितलंय काय चर्चा झाली मी जी सी बी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की जसं बीडच्या धरतीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी एस आय टी नेमावी सी आय डी नेमावी जेणेकरून या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे जो मेन सूत्रधार आहे वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे आज आपण बघितलं तर बीडच्या धरतीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी जेणेकरून न्याय मिळेल मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबार मधून मी बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी लोक असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे कारण की आरोपी फरार आहेत गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते बीडला बघा आपण कराडला कोणत्याही प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो त्याची मौज मजा चालू आहे ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातो आहे हे अतिशय कल्याणपूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते आज आम्ही हा मुकमोर्चा शांततेपणे ह्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे असाच मुकमोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी न्याय हक्कासाठी कल्याणपूर्वेच्या वतीने आम्ही लोकं मुख्यमंत्री गृह म मंत्री फडणवीस साहेबांच्या दांगात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे डीसीपी सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे डी सी साहेबांनी सांगितलेलं की मी माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब आहेत त्यांना कळवणार आहे मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले या महिन्याभरामध्ये पाच पत्रक दिलेली आहेत मी सीपी साहेबांना ॲडिशनल पी साहेबांना वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत त्याची कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे कल्याण शहरासाठी घातक ठरणारे गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात वाढणारे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही या पोलिस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्यांच्या गाड्यासुद्धा जप्त केलेल्या नाही त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेले पोलिसांनी पोलीस अतिशय मी ज्या ज्या वेळेस पोलीस मध्ये गेलेलो त्या वेळेस पोलीस स्टेशन पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे त्यामुळे जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकार जबाबदार ठरलं जात आहे ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर